नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. विट्यात रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ युवा नेते अमोल बाबर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना युवा नेते अमोल बाबर म्हणाले, पारेगावचे प्रशांत रुपनर व प्रवीण रुपनर यांनी खवय्यांसाठी विट्यात पारे नाक्याजवळ हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट सुरू केले. यामध्ये व्हेज नॉनव्हेजची स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीची खास सोय, A C hall, V I P बैठक व्यवस्था, रिसॉर्ट व कॉटेज, प्रशस्त पार्किंग व गार्डन अशी सुंदर व्यवस्था केली आहे. यावेळी युवा नेते सुशांत देवकर, सुहास शिंदे, हेमंत बाबर, विशाल शिंदे, अतुल भिसे, मनसूर बागवान, प्रवीण साठे यांच्यासह नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज VITA शहरात हॉटेल वृंदावन या रेस्टॉरंटचं उद्घाटन झालेलं आहे. आमचे मित्र प्रवीण रुपनर यांचे ते रेस्टॉरंट आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि एक वेगळ्या धाटणीचं रेस्टॉरंट केलेलं आहे, ज्यात व्हेज आणि नॉनव्हेज अशा पद्धतीचं आणि दोन्ही स्वतंत्र व्यवस्था असणारं एक वेगळ्या पद्धतीचं हॉटेल आपल्या विट्यात चालू झालेलं आहे. आणि ते माझी सर्व खवय्यांना विनंती आहे की त्यांनी याचा लाभ घ्यावा.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.